आता स्नेहलला अजून कल्पना नसेल की ती ज्या पद्धतीने बोलते किंवा काय बोलते आता तिला अजून माहिती नाहीये की राजकारणामध्ये दोन हजार नऊ पासून भरत के काय केलेलं आहे चमत्कार या मतदारसंघामध्ये हे तिला अजून माहिती नाहीये आणि आक्रोश दाखवल्यानंतर आता व्हिडिओ जे काय ते चांगला प्रसाद दिलेला आहे अजून कमी पडला असेल तर कार्यक्रम सक्षम कार्यकर्ते सक्षम आहेत अजून द्यायला प्रसाद त्यांना काय हरकत नाही विकास गगवले मी सांगू इच्छिते की एकोणीशे पंच्याण्णव पासून ते दोन हजार नऊ पर्यंत आमदार महोदयांनी केलेले चमत्कार हे सगळ्यांनाच माहिती आहे त्यामुळे त्यांनी नव्याने सांगण्याची गरज नाही आणि राहिला प्रश्न स्नेहल जगताप हिला राजकीय अनुभव किती असण्याचा तर आजच्या आलेला विकास भाऊलनी मला सांगू नये लोक नियुक्त नगराध्यक्ष म्हणून पाच वर्ष त्या ठिकाणी मी काम केलेले आहे आणि परवा झालेला जो प्रकार आहे ज्या इमारतीमध्ये लपून आपण जो बघत होतात ना ती इमारत सुद्धा ह्या स्नेहल जगतापच्या कारकिर्दीत झालेली इमारत आहे त्यामुळे वडिलांच्या नेतृत्वाखाली पक्षीय पद भोगण्यापेक्षा ना स्वतःच कर्तृत्व त्या ठिकाणी दाखवलं तर कदाचित जनता त्या ठिकाणी बघ बग, बघेल आपल्याला त्यामुळे परवाचा झालेला प्रकार जर आपल्याला वाटत असेल की त्या ठिकाणी आम्ही उपस्थित नव्हतो आमच्या घरामध्ये कौटुंबिक त्या ठिकाणी कार्यक्रम होत असताना जरी मी तिथे उपस्थित नव्हते तरी सुद्धा आमचे कार्यकर्ते त्या ठिकाणी सक्षमपणे त्या ठिकाणी लढलेले आहेत आणि ह्याचा अभिमान आम्हाला निश्चितपणाने महिला आघाडीचा अभिमान मला त्या निमित्ताने आहे राहिला प्रश्न कोण कोणाला प्रसाद देत तुम्ही जर प्रसाद दिला असं म्हणत असाल येत्या काळामध्ये महाप्रसाद देण्यासाठी माझे कार्यकर्ते त्या ठिकाणी सक्षम आहेत आणि येणारी वेळ आणि काळ ह्याचं उत्तर दे एवढंच या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छित तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी